किती गर्दी आहे. अजून लाईन. आम्हाला अर्धा एक तास लागणार आहे. डायमंड लावायचं काम चालू आहे. छोटे गणपती, एक नंबर मूर्ती आहे सर्व. हे आपले आहे ना, हे बघा मालकांना बघून घ्या, मस्त आहे ना. हा मूर्ती आली आता आमची. त्या विडा वगैरे घेऊन घेऊन जाणार. हिंदू संस्कृतीनुसार विडा दिलेला आहे. आता बाप्पाची बिल्डिंग मध्ये एंट्री होणार. आता बार लावायची तयारी चालू आहे. चला पनूची मेहनत बघूया. बघा बैल, नागर. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आज आपला मित्र पनू याच्या घरी गणपतीचे आगमन होणार आहे, तर तिकडे जाऊया. गणपती आणाय गर्दी. गँग मेंबर हे बघा, आज सर्वीकडे असेच गणपती घेऊन चालले. आगमन पावसाने हजेरी लावली ते. आपली पब्लिक बघू शकता किती गर्दी आहे. अजून लाईन. आम्हाला अर्धा एक तास लागणार आहे. बघा लाईनीत सर्व उभे आहेत. बघा मूर्ती, बघा मूर्ती आहे बघा. हे बघा इकडे मूर्ती आहेत.
हे आपले आहे ना, हे बघा मालकांना बघून घ्या, मस्त आहे ना.
पैसा वसूल.
स्पीकर पण घेऊन आलोय आम्ही. बाकीच्या मूर्त्या बघूया. हे विनोद, ही पण आहे एक नंबर. बघा, बाकीच्या किती मस्त मूर्ती आहेत. हे बघा कशा मूर्ती आहे, डायमंड लावायचं काम चालू आहे. हे बघा, काही लोकांना डायमंड लावून पाहिजे असतात ऑलरेडी, त्यासाठी. हे बघा डायमंड लावायचं काम चालू आहे. हे बघा छोटे गणपती, एक नंबर मूर्ती आहे सर्व. हे बघा हा मूर्ती आली आता आमची, त्या विडा वगैरे घेऊन घेऊन जाणार. हिंदू संस्कृतीनुसार विडा दिलेला आहे.
मामा की
चला आता मूर्ती घेऊन चाललोय.
दक्षिणा पण ठेवलेली, नारळ पण ठेवलेला.
मोरया
Ganpati bappa
मोरया मोरया.
उंदीर मामा.
बघा एंट्री. पानू स्टेप मार एक. मोरया. चला गणपती निघाले आता घरी. घुमना कर, चल ड्रायव्हर, चलो चलो आगे बढ़ो. ए विनोद,
अबे नाच रे, नाच रे, नाच एक स्टेप तर मार.
नाचो बाजा बाजा मोरया. ए विया नेड्या नाच नाच. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल मोरया. बाप्पाची बिल्डिंग मध्ये एंट्री होणार. आता बार लावायची तयारी चालू आहे. हे कोणते कोणते
हा चालेल, तर थांब जरा 15-20 मिनिटं लागतील अजून.
शॉर्ट?
हा, आरामशीर आरामशीर.
हे दुसरी कुठे आहे?
आणि आबा हा माल आहे, माल आहे.
हे लाव विराज. आया रे. हे पनू तिकडे लाव लाव लाव. बे लगाव.
Ganpati bappa
मोरया
मंगल मूर्ती Ganpati bappa मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया. अरे बाकी गायब कुठे आले? मोरया. रुको भाई रुको, आज रुकना पड़ेगा. वाजव प्रेम. हे रिक्षा फुटली काय? चला आगमन झालंय गणपतीचे. मोरया मोरया.
Ganpati bappa
Morya Morya
Ganpati bappa
Morya
Mangal Murti.
Morya. ए आतमध्ये ए विनोद मोरया मोरया. पणू थांब पणू. मोरया मोरया.
हे विनोदा, हे विनोदा, वर चला, वर वर चल वर.
काय चल येतो लाव तू बघ लग्न लक्ष.
Ganpati bappa
Morya येऊन येतो. चला आता लिफ्टने वरती आणणार बाप्पा. धाव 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 भागो. मोरया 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 मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया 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 मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
Ganpati bappa मंगल मूर्ती. Ganpati bappa मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती Ganpati bappa मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया
मंगल मूर्ती Ganpati bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया. चला पनूची मेहनत बघूया. बघा बैल नागर. फायनली आपण आलोय घरी. रात्रीचे 1 वाजले. सर्वांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी या सणाचा आनंद घ्या आणि खूप मजा करा. तर आपण आज गेलो पणूच्या इथे गणपती असतो, त्याचा आज आगमन होता, तिकडे गेलो. तर त्याचाच हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा पनूने काही डेकोरेशन केलं आहे, सर्वांनाच आवडेल. त्याचा डिटेल व्हिडिओ मी उद्या करेनच. आणि गणपतीचे नवीन नवीन व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवरती. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाकीच्या व्हिडिओप्रमाणे याही व्हिडिओला प्रेम द्या. भेटू.